प्राथमिक आरोग्य केंद्र आन्वा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. डॉक्टर श्री लटपटे, वैद्यकीय अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र आन्वा यांच्याकडून सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छक श्री वैद्यकीय अधिकारी श्री डॉक्टर सुधाकर गंगाधर लटपटे, डॉक्टर आदिती थोरात मॅडम, औषधी निर्माता अधिकारी गौरव कुलकर्णी, आरोग्य पर्यवेक्षक श्री विठ्ठल सहाणे, श्री वैजनाथ पांडसने, आरोग्यसेविका श्रीमती सरला सांगळे, श्रीमती विद्या पवार, आरोग्यसेवक अनिल पाटील, परिचर मर्दासिंग बेनाडे, वाहनचालक पंढरीनाथ एकनाथ सपकाळ, DEO Jagdish आराक यांच्याकडून सर्व नागरिक यांना, गावकरी तसेच सर्वांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. संपर्क 9130087250.